नमस्कार रॉयल शेतकरी या कथेचा चौऱ्याऐंशीवा भाग आज अपलोड होत आहे. तरी सर्वांनी कथा आवडल्यास आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर बूट चोरण्याची आणि पैन जिंकण्याची धमाल आहे आजच्या भागामध्ये. प्रियाने कमरेवर हात ठेवून जवळपास एकावन्न हजार रुपयांची मागणी केल्यावर शिवमने तिला पाठिंबा दिल्यावर सगळ्या रॉयल टोळीचे धाबे दणाणले होते. अतुल कपाळावरचा घाम पुसत म्हणाला, वहिनी एकावन्न हजार, तुम्ही तर थेट बजेटच बिघडवलं आमचं. चैतन्य जावईबापूंना साधे पायतान घेऊन द्या आणि त्यांनीच पाठवणी करण्याची वेळ येईल की काय असं वाटतंय आम्हाला. आणि प्रिया हसून म्हणाली, पाटलांच्या जावयांचा पायतन नाही तर ब्रँडेड बूट मिळतील ना मग एकावन्न हजार रुपयात. आणि हो, बजेट नाही बिघडणार तुमचं सगळ्यांचं. आजपासून आमच्या चैतन्य भावाच्या लग्नाचा हा एक आठवणीतला खर्च होईल, हो की नाही हो, असं ती शिवमला म्हणाली. कुणाल म्हणाला कुणाल चैतन्य हलवून म्हणाला, ए चैतू बाबा, आता हलाल व्हायचा दिवस आहे ना, मग काढ ना पैसे तुझ्याकडचे. तसा चैतन्य हसून म्हणला, हे आताच सुरू झाले, पुढे काय काय होईल माहीत नाही बाबा अजून पण. आणि एकावन्न हजार एवढी तर मी स्वप्नातही पाहिली नाहीत बरं का रक्कम. आणि शिवम प्रियाला मिठी मारत म्हणाला, अगं प्रिया एवढे नको ना, बिचारा अतुल त्याचे क्रेडिट पण क्रेडिट कार्ड आत्ताच रिकामं करूस. आणि तशी प्रिया थोडी हळूच आवाजात म्हणली, ठीक आहे तुमच्यासाठी काही पण, पण एकावन्न हजार रुपयांच्या खाली एक रुपयासुद्धा होणार नाही. आणि हो, पैसे पण रोख हवेत बरं का. आणि आता शिवम मदत शिवमची मदत चालली असती पण त्याला करणं भाग नव्हतं ना. मग अतुल, कुणाल, सचिन आणि त्याचे बाकीचे मित्र आपापसात कुजबुजत लागले. सगळ्यांच्या खिशातले पैसे गोळा केले आणि सुरुवातही झाली. अखेरीस बूट मिळवण्यासाठी सगळ्यांनी मिळून कसे बसे एकावन्न हजार रुपये गोळा केले. आणि अतुल ती कळकटलेली फाटलेली नोटांची बंडल प्रियाच्या हातात देत म्हणाला, हम्म घ्या वहिनी साहेब तुमचे एकावन्न हजार, आता तरी जावाई बापूंच्या त्यांचे पाय मोकळे करू द्या. आणि प्रिया जिंकली या असा चेहरा करून पैसे हातात घेत म्हणले, मी तुम्हाला हरवले नाही तर माझ्या भावाला आणि माझ्या वहिनीला. अस्मीकडे पाहत ती म्हणाली, एक खास भेट दिली आहे. प्रियाने हसतमुखाने ते पैसे अस्मीच्या हातात दिले आणि म्हणाली, या पैशातून तुझ्या आवडीचे काहीतरी घे किंवा तुझ्या चैतन्यासाठी काहीतरी खास कर, जमेल ना? आणि आता अस्मीला खरंच खूप आनंद झाला. तिने प्रियाला मिठी मारली. आता पाठवणीचे भावनिक क्षण आणि लग्नातील उत्साह सगळ्यांचा बूट चोरण्याचा सुद्धा मावळला होता. वातावरण सगळे गंभीर झाले होते. आता वेळ होती ती अस्मीच्या पाठवणीची.
अस्मीला पाहून आईसाहेबांच्या, आबासाहेबांच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. आबासाहेब त्यांना सावरत होते. प्रिया, मेघा दोघींचीही दोघींनीही अस्मीला घट्ट मिठी मारली होती. शिवम आणि चैतन्य एकमेकांच्या खांद्यावर हात ठेवून उभे होते. अतुल धावत जाऊन जान्हवीला सुद्धा अस्मीच्या रूममधून घेऊन आला तिच्या पाठवणीसाठी. जान्हवीनेही अस्मीला हळूच मिठी मारली आणि मिठी मारून आशीर्वाद दिला. शिवम आता गंभीर होत म्हणाला, चैतन्य, आमची बहीण आहे ती, तिला आनंदी ठेव. जर जर कधी काही त्रास झाला तर आमच्याकडे ये ना, आणि न पाहता डायरेक्ट आमच्याकडे घेऊन ये आणि आम्हाला सांग. आणि जर तू काही चूक केलीस तर. आता तो हसत हळू आवाजात हसत म्हणाला, दादा ही धमकी आहे ना, दिली ना तुम्ही? आणि चैतन्य पुन्हा हात जोडून म्हणाला, दादा काळजी नका करू, अस्मी ही माझ्यासाठी आता फक्त बायको नाही तर तुम्ही दिलेल्या प्रेमाची आणि विश्वासाची जबाबदारी आहे असे समजा. आणि अस्मीने पण सगळ्यांना नमस्कार करून निरोप घेतला. स्वतःचे डोळे पुसत चैतन्याच्या गाडीत जाऊन बसली. मागच्या गल्लीत त्यांची गाडी निघाल्यावर प्रिया अजूनही उदास होती आणि शिवम तिच्याजवळ जाऊन उभा राहिला. शिवम प्रियाच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला, काय ग, काय झालं? आणि ती अजूनही उदास होती. प्रिया गोंधळून म्हणाली, अहो तो व्यक्ती कोण होता जो अस्मीला घेऊन आला आणि ज्याने मामाच्या जागी सगळे विधी केले, तो कोण होता हो? मला काही नाही कळले, सांगा ना कोण होता? तसा शिवम थोडा गंभीर होत म्हणाला, हो मला माहीत आहे, तू त्यांच्याबद्दल विचारस विचारत होती मगाशी. तो म्हणाला, ते माझे मामा आहेत. आणि प्रिया आश्चर्याने म्हणली, कोण? ते तुमचे मामा आहेत? काय बोलताय तुम्ही? पण मी त्यांना कधीच पाहिलं नाही हो. शिवम हळू आवाजात म्हणला, शांत, इथे नाही, घरी गेल्यावर सांगतो. ते आईसाहेबांचे मोठे भाऊ आहेत. त्यांची आणि आबासाहेबांची जुनी भांडणे होती, म्हणून ते कधीच घरी आले नाहीत आणि येतही नव्हते. पण अस्मीच्या लग्नासाठी आईसाहेबांनी त्यांना खास बोलवले होते आणि ते पण आले. त्यांना बघून आईसाहेब आणि आबासाहेबांनाही जुन्या गोष्टी आठवून आनंद झाला होता.
पण त्यांचा स्वभाव अजूनही भांडण असल्यामुळे ते कोणाशीही जास्त बोलत नाहीत. आणि प्रिया डोळे मोठे करत म्हणाली, म्हणून म्हणून ते अस्मीला घेऊन तसेच आले का? त्यांनीच मुलीच्या बाजूचे बा विधी केले मामाच्या जागी बसून. आणि असा आईसाहेबांचा हट्ट होता का? ते फक्त आईसाहेबांसाठी आले होते का? आणि त्यांनी तेवढंच केले. त्यामुळेच तर तो म्हणाला, त्यामुळेच तर आईसाहेब व आबासाहेब यांच्या डोळ्यात कन्यादान करताना पाणी आले होते आणि ते भावनिक झाले होते. प्रियाला आता सगळ्या गोष्टींचा उलगडा झाला होता, पण अजून थोड्या थोड्या गोष्टी राहिल्या होत्या. तिने त्याचं समाधान झालं तेवढ्या गोष्टीपुरतं. आणि ती शिवमच्या खांद्यावर मान टेकून म्हणली, तसे चला ना आता घरी. तसे सगळे घरी जाण्यासाठीची आवराआवर करत होते. शिवमने शिवमचे सगळे मित्रमैत्रिणी त्याला कुणी मिठी मारत होतं तर कुणी हातात हात देऊन बाय म्हणत होतं. पण काही मुली होत्या ज्या कॉलेजमधल्या मैत्रिणी होत्या त्याच्या, आणि त्यांनी डायरेक्ट त्याला मिठी दिली, मिठीत घेतलं. तिला अजिबात आवडत नव्हतं, पण आता ती तिच्या चेहऱ्यावर ते अजिबात दिसू देत नव्हती. पण सगळे झाले जे ते आपल्या आपल्या गाडीत बसून घरी गेले आणि घरी निघाले सुद्धा. शिवमप्रिया एकाच गाडीत आले होते, ते दोघेच होते आणि दोघेच पण घरी जाणार होते, कारण सगळे गेले होते तेवर, हेच मागे राहिले होते काही राहिलं साहिलं बघायला. ती जरा लाटक्या रागात गाडीत जाऊन बसली आणि आता शिवम पण शिट्टी वाजवत मस्तपैकी हातात हाताच्या बोटामध्ये चावी गाडीची गोल गोल फिरवत गाडी चालवण्यासाठी आत दार उघडून बसणार. तेवढ्यात प्रियाने त्याच्या अंगावर बाटलीतलं पाणी फेकलं आणि तो म्हणला, प्रिया अगं काय हे, वेडी आहेस का? ती म्हणाली, हो आहे मी वेडी. असं म्हणून तिच्या डोळ्यात पाणी तरळलं होतं आणि ते त्याने पाहिले आणि तो गालातल्या गालात हसून म्हणला, आणि त्याला कारण तर लगेच कळाले होते. तसा तो म्हणाला, अगं मस्त वाटलं, अजून असेल तर टाक ना पाणी माझ्या अंगावर, खरंच खूप गरम होतोय गं. आणि आता हा चिडवण्यासाठी बोलत होता असं म्हणून तो गाडीत बसला. तसं ती दार उघडून बाहेर जाणार इतक्यात त्याने तिच्या हाताला पकडून ठेवत तशीच गाडी लॉक केली. पण ती थोडी बाहेर जाणार होती आता गाडी लॉक केली म्हणल्यावर. तसं त्याने काही न म्हणता गाडी स्टार्ट केली आणि म्हणाला, काय गं तू किती जळशील गं राणी, अजून करपलेला वास येतोय मला.
पण ती तरी काही बोलली नाही. त्याने आता तिचा हात पकडून ठेवत तसाच गाडीला गेर टाकला आणि घराच्या दिशेने गाडी घेऊन निघाला. दोघं पण घरी येईपर्यंत काहीच बोलले नव्हते. बघा, सकाळी एवढं छान दोघे मस्त गाडीत गेले, पण आता ती जरा चिडली होती हो ना. मग काय, कुठली पण मुलगी चिडणारच ना आणि चिडचिड करेल पण, कारण दुसऱ्या मुली तिच्या नवऱ्याला चिटकून उभे राहिले आणि गळ्यात पडले किंवा वरून तिच्या लिपस्टिकचे डाग त्याच्या खांद्यावर, छातीवर होते म्हटल्यावर ते पाहून ती जरा जास्त चिडत होती. तसं ते घरी पोचले. घरचे सगळे वातावरण जरा दुःखी होते. सगळे घरी जरा दुःखी होते, पण ती गाडीतून उतरून घरात गेली. पण सगळे जरा नाराज झाले पाहून ती म्हणाली, बरं सगळ्यांनी मिळून एक धम्माल करूया, जमेल का? म्हणजे कसं सगळं पहिल्यासारखं आनंदी वातावरण होईल. तशा आईसाहेब म्हणाल्या, बरं काय करायचे आहे धमाल ते तरी सांगा. ती म्हणाली, खूप दमलो आहोत आपण, पण तरी एक रस्सी खेच तर व्हायलाच हवी ना, हा खेळ जमेल ना? तसे आबासाहेब म्हणाले, अहो सुनबाई, पण आता हे कसं शक्य आहे, किती उशीर झाला आहे बघा बरं, आठ वाजत आलेत रात्रीचे. ती म्हणाली, अहो आबासाहेब, आपण फक्त आनंदी झालो ना, हेच पाहिजे ना, तुम्ही सगळे खूप दुःखी दिसताय मला. आणि पुरुष तसं आईसाहेब म्हणाले, ठीक आहे, पुरुष मंडळी एका बाजूने आणि आम्ही बायका एका बाजूने. तसे ते म्हणाले नको. पण आता आईसाहेब म्हणाल्या, काय हो पाटील, घाबरलेत का तुम्ही आम्हाला? ते म्हणाले, घाबरलो ते पण आम्ही, छे हो, कसलं घाबरतोय आम्ही. त्या म्हणाल्या, मग का खेळ खेळत नाहीत ते? ते म्हणाले, बरं होऊन जाऊ दे मग एक. तसं एक रस्सी दोघांच्या मधोमध पकडण्यात आली. एका बाजूने पुरुष होते, एका बाजूने बायका होत्या. दोन्हीमध्ये अटीतटीची लढत चालू होती बरं का. सगळ्यांच्या पुढे शिवम होता आणि इकडून प्रिया होती. पुरुष मंडळी खरंच खूपच जास्त भारी पडत होते बायकांवर. एक क्षण असा आला होता की सगळी रस्सी खेचून आणली पण होती पुरुषांनी, पण आता आपण हारणार ह्या भीतीने एक कल्पना, या विचाराने एक कल्पना सुचली प्रियाला. तिने शिवमच्या डोळ्यात डोळे घालून पाहत त्याला एक दिलखेचक असा डोळा मारला. पण आता त्याला भानच नव्हते की आपण कुठे आहोत, काय करत आहोत याचे. आणि त्याने पण हातात असलेली रस्सी लगेच सोडून दिली.
आणि बायकांची टीम जिंकली. तशा आईसाहेब म्हणाल्या, अहो पाटील आहात ना तुम्ही? तुम्ही तर हरलात, काय शिक्षा दिली पाहिजे मग तुम्हाला? ते म्हणाले, अहो आम्ही आता शेण खाल्ले ना, आणि शेण खाल्ले म्हटल्यावर तुम्ही म्हणाल ते आम्ही करू ना. तसा सगळ्यांमध्ये हशाचा एक कल्लोळ उडाला. पण इकडे प्रिया सगळ्यांसाठी पाणी आणण्यासाठी गेली किचनमध्ये. तसा शिवम पण गेला तिच्या मागे मागे आणि तिचा हात पकडून ठेवत म्हणाला, काय हे, का केले असं? तशी ती गालातल्या गालात हसू दाबत म्हणाली, काय म्हणजे, हे पाणी आहे आणि पिण्यासाठी घेऊन चालले. तो म्हणला, हे नाही विचारले मी, मी ते तू मगाशी जे केले ना ते विचारले. काय केले होते? ती म्हणाली, मगाशी मी कुठे काय केले? तसं तो तिला भिंतीवर दाबून ठेवत म्हणला, खूपच जास्त चलाखी करतेस ग आणि मला मला फसवतेस का? असं म्हणून त्याने तिला भिंतीवर दाबलं होतं आणि आता सरळ तिच्या कमरेवर हात ठेवून हळूच तो दाबला. तशी ती त्याला मागे धक्का देऊन म्हणली, शी निर्लज्ज कुठले, सारखी मी जवळ असले जवळ हवी असते ना, आणि एक पण क्षण आणि एक पण चान्स सोडत नाही ना तुम्ही मला लांब ठेवण्याचा. पण मी चिडली आहे हा तुमच्यावर, हे विसरू नका. असं म्हणून ती पुन्हा त्याच्याकडं पाठ फिरवून पाणी घेऊन बाहेर गेली. तसा तो मागून म्हणाला, राणी तू चीड नाहीतर काही पण कर, मला हवं ते तू बरोबर करतेस, म्हणूनच तर तू या रॉयल शेतकऱ्याची रॉयल कारभारीण आहेस. असं म्हणून त्याने सुद्धा ती मागे बघत होती तिला एक डोळा मारला. तर जाणून घेऊया उद्याची कहाणी उद्या भाग पुढील कहाणी पुढील भागामध्ये. धन्यवाद. कथा आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका.